नमस्कार, आपण आहोत कापूरहोळ, तालुका भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर या हरिपाठामध्ये या गावातील सर्व लहान मुलं, माता भगिनी, तरुण वर्ग, ज्येष्ठ नागरिक हरिपाठाचं तसेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या ग्रंथांचं वाचन या मंदिरामध्ये सुरू आहे. आपण आहोत कापूरहोळ, तालुका भोर या ठिकाणी आहोत. अतिशय सुंदर आणि प्रसन्न असं वातावरण आहे बघा इथं. या ठिकाणी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, बुद्धीची विद्येची देवता असणाऱ्या श्री गणरायाची मूर्ती आहे, यालाही वंदन करूया. त्याचबरोबर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम बाबा यांनाही आपण वंदन करूया. या ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, बघा अशा साधू संतांच्या सर्व या ठिकाणी आपण दर्शन घेत आहोत. आपण आहोत कापूरहोळ येथे. तसेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनाही आपण या ठिकाणी वंदन करूया. माझ्यासमोर आहेत बघा हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत छत्रपती शिवरायांच्या चरणी विनम्र अभिवादन करूया. आपण आहोत कापूरहोळ या ठिकाणी. अतिशय सुंदर भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये अनेक माता भगिनी या ठिकाणी ज्ञानेश्वरी या ग्रंथाचं वाचन करत आहेत. ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ बघा. माऊली म्हणतात, ओम नमोज्य अध्याय वेद प्रतिपाध्याय जय जय स्वसवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलार्थमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी अवधारी जोजी. माझ्यासमोर आहेत या अखंड हरिनाम सप्त्याचं म्हणजे व्यासपीठावर विराजमान आहेत आदरणीय राहुल महाराज गाडे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी बघा शाळेच्या कॉलेजच्या सर्व मुली आहेत, माता भगिनी आहेत, विनेकरी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी शाळेला जाणाऱ्या सर्व मुली संस्कारक्षम या ठिकाणी सर्व मार्गदर्शन या ठिकाणी मुलांना होत असतं. आपण आहोत कापूरहोळमध्ये. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी असणाऱ्या सर्वांना विश्व प्रार्थनेचं स्टिकर दिलेलं आहे, त्याबद्दल मी आता तुम्हाला थोडक्यात माहिती या ठिकाणी देणार आहे. विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै महाराज यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकार झालेला अध्यात्माचे अधिष्ठान असणारा विज्ञाननिष्ठ ग्रंथ म्हणजे विज्ञाननिष्ठ विश्वप्रार्थना आहे. या ठिकाणी नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. खरं तर तुम्ही सर्वजण पुण्यवंत भाग्यवंत आहात. या ठिकाणी तुम्हाला या वयामध्ये ज्ञानेश्वर माऊलींचं दिव्य पवित्र असं ज्ञान या ठिकाणी तुम्हाला सर्वांना श्रवण करायला मिळते. आणि खरोखर संतांचं ज्ञान इतकं महान आहे, इतकं महान आहे की संतांचं ज्ञान आत्मसात केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद, ऐश्वर आणि पुण्याची निर्मिती करणार आहे. हे सर्व दिव्य ज्ञान आहे. आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की पवित्र तो देश पावन ते कुळ, जिथे हरीचे दास जन्म घेते. महाराष्ट्र शिवछत्रपतींच्या, मर्दा मावळ्यांच्या, साधू संतांच्या, ऋषीमुनींच्या आणि समाज सुधारकांच्या पदस्पर्शानं पावन असणारा महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक लोककल्याणकारी युगपुरुष संत जन्माला आले आणि त्यापैकीच एक संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, सर्व विश्वासाठी ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान मागितलं आणि याच पसायदानाचं म्हणजेच रूपांतर विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै महाराज यांनी विश्व प्रार्थनेमध्ये केलेलं आहे. तर आपण सर्वजण विश्व प्रार्थना घेऊयात. सर्वांनी हात जोडा, 5 वेळा प्रार्थना घ्यायची. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सर्वांनी म्हणा, देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर, देवा सर्वांचं भलं कर. देवा सर्वांचं कल्याण कर. देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. देवा सर्वांचं भलं कर. देवा सर्वांचं कल्याण कर. देवा सर्वांचा संसार सुखाचा कर. देवा सर्वांची भरभराट होऊ दे. देवा सर्वांची भरभराट होऊ दे. देवा सर्वांची भरभराट होऊ दे. देवा सर्वांची मुले गुणवान बुद्धिमान होऊ दे. देवा सर्वांची मुले गुणवान बुद्धिमान होऊ दे. देवा सर्वांची मुले गुणवान बुद्धिमान होऊ दे. देवा सर्वांची मुले त्या त्या क्षेत्रात टॉपला जाऊ दे. देवा सर्वांची मुले त्या त्या क्षेत्रात टॉपला जाऊ दे. देवा सर्वांची मुले त्या त्या क्षेत्रात टॉपला जाऊ दे. देवा सर्वांची मुले त्या त्या क्षेत्रात टॉपला जाऊ दे. देवा सर्वांच्या मुलांना उदंड दीर्घायुष्य लाभू दे. देवा सर्वांच्या मुलांना उदंड दीर्घायुष्य लाभू दे. देवा सर्वांच्या मुलांना उदंड दीर्घायुष्य लाभू दे.
देवा सर्वांच्या मुलांना उदंड दीर्घायुष्य लाभू दे.
महाराज की. प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची. रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. विठ्ठल विठ्ठल राम.